भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी यांचं वादग्रस्त विधान, स्वामी विवेकानंदांची तुलना दाऊद इब्राहिमशी. भारत पाकिस्तान दरम्यानचे सामने उधळून लावा, शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिकांना आदेश. राष्ट्रवादी गुंडांचा पक्ष, मग आठ वर्ष सोबत कसे राहिलात, शरद पवारांचा माणिकराव ठाकरेंना सवाल. आता batmya विस्ताराने. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी यांच्या एका वादग्रस्त विधानामुळे पुन्हा एकदा त्यांच्याभोवती वादांचं वावटळ उठण्याची शक्यता आहे. कारण भोपाळमधल्या एका कार्यक्रमात गडकरींनी चक्क स्वामी विवेकानंद आणि अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम यांची तुलना केली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भारत आणि पाकिस्तान दरम्यानचे क्रिकेट सामने उधळून लावा असा आदेश शिवसैनिकांना दिलाय. इतकंच नाही तर झाले गेले विसरून जा असा सल्ला देणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचाही त्यांनी समाचार घेतलाय. राष्ट्रवादी हा गुंडांचा पक्ष आहे असं वक्तव्य करणाऱ्या माणिकराव ठाकरेंना शरद पवारांनी चांगलंच फटकारलंय. आमचा पक्ष गुंडांचा आहे तर मग आठ वर्षे सोबत कसे राहिलात असा सवाल पवारांनी केलाय. कराडमधल्या सह्याद्री कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातल्या दहा नगरपालिकांसाठी रविवारी झालेल्या मतदानाची मतमोजणी आज होतीये. त्यात नंदुरबार, डहाणू, जव्हार, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, तळोदा, किनवट, चिखलदरा, यवतमाळ आणि पांढरकवडा या दहा शहरांमध्ये मतमोजणीला सुरुवात झाली आहे. मलाड पश्चिमेला राहणाऱ्या एका अठ्ठ्याहत्तर वर्षीय महिलेचा मृतदेह सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दरोड्याच्या उद्देशानं या महिलेची हत्या झाल्याचा संशय व्यक्त होतोय. मोहन कॉलनीतल्या निर्मला वोरा यांच्या घरातून दहा तोळे सोनं आणि तीस हजाराची रोकडही चोरण्यात आली आहे. मुंबईतल्या टिळकनगरमध्ये पोलिसांच्या मारहाणीनंतर एका तरुणाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय. नाक्यावर टवाळक्या करणाऱ्या तीन मुलांवर रविवारी पोलिसांनी लाठीमार केला आणि त्यात सतरा वर्षांच्या कल्याण नावाच्या मुलाचा मृत्यू झाला असा आरोप कुटुंबियांनी केलाय.